गोल्डू गोल्डू कुठे जाऊया? स्वीटी, ए स्वीटी, काय करतेस तू? काय करतेस? का स्वीटीने मासे खाल्ले, बांगडे होते तिच्या आवडीचे, त्यामुळे खाल्ले होते. ए बाबू बघ गोल्डन चालला. स्वीटू स्वीटी मध्ये ते बघ खिडकीत आहे.
होय होय
इकडे बघाशी बघत होता,
गेलो सैतानकडे.
गेलो गायब झालो परत. इलो इलो तापत येता मधीच मधीच
अरे हळूहळू
जाऊया, लाळ टाकतो बघ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती.
इकडे
गोल्डन समोर बघ जरा, गेला गेला धावत.
गेलो बघ.
टीन पण बघितले ना बघ, एक कुत्रा आलेला समोर, तर गोल्डन गेलाय धावत पुढे, नाही इकडे आला तर परत. सुटी तू येऊ नको, कुत्रे आहेत बाहेर, ते बघ ते गुरगुरू होते.
जा जा, तू मारती बिरती तू तुला मारतील तुला
गोल्डन पण नाही असतो लो तुका बघू,
तुझा भाऊ नाही तुझा.
आता एका फिरायचंच असतला,
मग आपण काकडे बघू जाऊया. हा चिबडं बघूया, चिबडं काय अगदी.
नाही तर थोडा वेळ थांबूया आणि मग जाऊया. पाठी मस्त हिरव्या दिसत, सुटी बसला ते हिरोईन बघा कशी बसली. मग असा गडग्यावर बसायचं, कुत्रे येणार नाही पण. ए ए कुठं गोल्डन
ए पाय रंगवल्यान बघ.
तू घराजवळच अगदी चिखल भेटलो ना, चललो काय ते का पडलेलं नाही तो तकडे तर बघूच आहे ते. बसली आहे बघा हिरोईन कशी ती. ए
जा जा, मी जाऊन येतो जा.
तू एवढा कंटाळा झालास लांब येऊचच नाही तू. बघ कसा डाळ मका नेत नाही, मका नेत नाही, मका नेत नाही, गोल्ड्याक नेतास. पाय बघ कसे स्वच्छ आहेत त्याचे ते.
तो गेलो वाटतं का?
तो गेलो,
दादा घरात घरात गाडी गाडी घरात घरात जा, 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 घरात चपला बस जा घरात.
तू नेशील तर काय लागते का? <laughs> शेपटी फुलवल्या डाबे ताब थांबला तर
नाही आता लावतो. नाही नाही नाही
यो बघ फिरता कसं.
तुला तिकडे जाणार.
हे बरं हा नाही आता जरा आता
ताबईला पाटी चल तू गोल्डन चल पटापट.
जा येतो जा पटकन आम्ही.
ताबा धावता कसला उडी मारला बघ. हेंका औसतलं या.
चल बाई या इकडे. आता हे काय करताल चिखलात या
आता असा आहे त्याला, आता हुशार आलंय. तिका भाऊ जात काय
माई तुका बघू येऊ तो ती ती किती हुशार ती बघा.
जातो का बोलवता तर वरण वरण येत त्याला गाडी करून.
हा रात्री होय होय रात्री संध्याकाळी ला.
बघ
हो सात साडेसात पाहत असते तिला पण.
आली हे बघ. शेवटी म्हणजे काय हुशार, तो ती पुढे पर्यंत पोचत. इलो इलो पाटे इलो. हो ती बघ किती शांत येतात त्या शेवटी. आणि तू
हे बघ ह्या असला केलं नाही आमच्याकडे. ह्या बघ ह्या काय काय जोडत नाही काय नाही. तर मशीन जोडून ठेव पाहिजे आता आपण.
असला केलं नाही हा
हो ह्या का ह्या बघ ह्या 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 आपला होता असला कसला केला
काय काय नाव सुटी येते बघा. ही बघा येते कशी ती.
एवढ्या रानातून.
ते काय झालं, पंधरा दिवसांनी बाहेर पडली आहेत ना म्हणून तर असा. चल चल
ये ये बोब ना मारायच्या पुढे जाऊन.
हा, नाही तर माका जमणार नाही. आता असं घुसतलं आतमध्ये वाट काढत येतलच. सो चंप्याची बॉम्ब येतात तिकडे.
हे बघ
हळू ये, भेंडे धरली तिकडे सगळे.
आता हे होतं पाचून फुटून किती आहे बाकी ह्या उलट ह्याचा किती अधिक झाला ह्या बघ. अरे ह्या बघ ह्याचा कापून झाला बघ.
इकडे भात पिकले सगळे. आपले भेंडे दिसतात ना थंय दोन, तेव्हा इकडे पण आहेत.
ए हे जरा पाच बघून येतो नवीन केलं ना ते
हम्म जा तो पुढे गेलो. लक्ष नाही गोल्डनचं.
त्यालाच लावलेलं ते.
सुटी रान बघ किती आहे, आता कशी येणार आहेस तू? गवत भरपूर आहे बघा, किती रान आलंय ते बघा रस्त्यावर वाटेवर. गेलंय का आपलं दोन्ही आता नाही. बघ कशी उडी मारतीये ती. हा आता लागलीस बोंब मारायला. हा काय सांगते, गोल्डन तो गेला पुढे गेला तो.
कुठे असे उतरू का तुझे कुठे गेली आहे?
ह्या काय हयच उगाच बोंब मारता.
हा आता म्हणजे मी मी नाही
म्हणजे तू नाही तो या तो बघ येता तो आता काय का घाबरवतलो.
हे बाई चंद्राचं ते थोडंसं फलकट आहे पण ह्या बरोबर.
हळू हळू ये हळू ये.
चल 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 उचल उचलून घेतो चल
अरे उडी मारत कसं येतोय, चल येणारच सगळी.
चल चल चल
मला अरे ढकल
हा चल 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 तू पाच पाच चल पुढच्या एका उतरूया. आधी गप राहला कसं माझ्या नशिबाची बरा.
रानात दिसता का वाटत दिसत नाही.
हा थांब थांब सोडणारच होतो तर.
स्वीटले लांब इलो, इतर वेळी रस्तो खाली असता.
चल आता आता उतरला. <laughs> हळू हळू नाही, खाली नव्हता तो.
पाणी आहे स्वीटी त्याच्यात.
ही बघ डुकरं इकडून गेली ग, ही बघ ते खाल्लं नाही बघ. ये ये ते खाली नाही उतरायचा म्हणतो तरी
ह्या सगळ्यामध्ये हे झाला.
ते फलकानं झालं ते.
हे काय नाही ते, चल आधी चल. विचार करता हकडे जाऊचा का तकडे जाऊचा.
ते त्यांना तर भाती बारीक आहे एकदम. हा काय रे बाबा, आमचा लोक पोरांक घेऊन फिरतो आम्ही इकडे बघतो रे.
स्वीटी राहिली पण हौस ना किती ती येऊची.
ए पटना दावायची
हे जाऊ नकोस, अरे जाऊ नको, पाती असते लागते.
कसं बरं आलेलं
ही बघा आली कुठे.
ते बघ, इथलं कुठून खाला नाही ग भात डुकराने. हे भय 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 बघ घसरून गेली बघ, मेरे घसरलं नाही बघ.
हम्म
हे खाला नाही भात भाऊ इथलं.
वण रात्रीचो येशीत राखू डुकरं फिरतात ती. नको खाऊ रे बाबा. कुठे काय गेला काय
हे येतं आता
कोपऱ्यात हट्ट गेला त्या, पण पाणी आहे ते कोपऱ्यात.
हे आता आता जस्ट जस्ट कसं होतं तो ह्याच्यात पोळपाट होतला.
हम्म, ही बघा येते. कोण नाही, आपणच होता तो. बघा तिकडे खंय जाऊन पोचलो पुढे. आता सुट सुटी आत पाणी आहे त्याच्यात.
ये ये अरे खाली नको, खाली नको. घे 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 पाणी घे.
आता सुटी गेली ना घरी का दमणार आहे आणि जो गप बसून राह. इकडे ऊन उलट जास्त लागते ह्या बाजू.
ये ये हळू चल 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 पुढे चल. कसे पुढे केवढं फुलवलं काय रे बाबा.
<laughs> मग गोल्डनची बहीण आहे ती.
चल
हे हे रस्तो चांगलो बघतोय बघा गोल्डन कसा तो. तिकडनं जायचं नाही हा, हे मध्येच होल कसं कुठं बीड आहे.
उंदरान पाडलं असं माहेर तू.
चला येईल मग.
हम्म
बघा घर तिकडे आहे समोर आणि ही इकडे मॅडम आमची.
तुका साबण घरात नेऊ नको आता
आणि आता का जाऊ दे तुला.
यायला ना.
हा आम्ही जाऊ म्हणून आली हा ती, नाही तर आली नसती तुझी. आता भात बस हे आलोय, चालली आहे बघा अशी ती.